नमस्कार मंडळी, मी सौ प्रियंका शेडगे तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवर. तर आज तुम्ही पाहताय, आज भन्नाट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. ती म्हणजे या रेसिपीमध्ये मी संपूर्ण रेसिपी घेऊन आलेली आहे त्या या दिवसाची. तर मी रानातून असे मक्याचे कणीस आणले होते. तर आमची मका तोडकट करून मुरघास वगैरे करणार होते, त्यामुळे मी आज मक्याची कणसं आणली होती. तर काही मक्याची कणसं मी निव नीट करून तोडून घेतलेली आहेत, जी शिजवून घेणार आहे. काय आहे, घरात चार जरी टकोरी असली ना तर प्रत्येकाला वेगवेगळं लागतं. कुणाला शिजवलेला हवं तर कुणाला भाजून हवं. तर मग मी दोन तीन कणसं तोडून ह्यामध्ये टाकले आहेत. तर तीन कणसं टाकलेले आहेत, तर टोटल सहा तुकडे आहेत. तर खाली मी थोडंसं ते मकाचं केसरचं असतं ते टाकून घेतलेलं आहे, मकाचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यावरती हळद आणि मीठ टाकून कुकरला चांगल्या छान तीन शिट्ट्या करायच्या आहेत. यानंतर दोन मकाचे कणसं जे आहेत ती भाजून घेणार आहे. दोन आम्ही सकाळी सकाळीच नाश्त्याला खाल्ली होती आणि ही दोन मुलांसाठी मी भाजून घेत आहे. एक स्वरूप आणि एक माझा प्रणव, ह्या ह्या दोघांसाठी. तर हे दोघांचे नखरे चालूच असतात, मला भाजून हवा तर एक जण म्हणतो मला शिजवून हवा, यामुळे. यानंतर ना मग मी मस्त असं आता भाजून घेतलेल्या कणीस असंच कसं खायचं प्लेन म्हणून चटणी, थोडंसं मीठ आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. ते छान असं आता ह्यावरती लावून घ्यायचं. जसं की गाड्यावरती मकाचे कणसं मिळतात ना, सेम तशी टेस्ट लागते. जरूर तुम्ही पण भाजून असं चटणी, मीठ आणि आपलं लिंबू लावून खाऊ शकता. यानंतर आपण बघणार आहोत, लगेच मी रेसिपीला सुरुवात करणार आहे कारण की बराच उशीर झालेला आहे स्वयंपाकाला. तर यानंतर मी घेतलेला आहेत आठ ते दहा हिरव्या मिरच्या मोडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि लसूण घेतलेला आहे. तर तुम्ही विचार करू शकता मी कोणती भाजी करणार आहे, तर करू शकता. तर भाजी न करता हे मी धपाट्यासाठी मळून म धपाट्यासाठी वाटण वाटून घेणार आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, यामुळे आपली हे जे वाटण आहे ते छान वाटलं जातं. जर मोठं मीठ असेल तर अतिउत्तम छान असं भरडून मस्तपैकी बारीक होऊन निघतं. तर बघू शकता आपलं हे छान असं वाटून झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्याच्या सहाय्याने घेतलेलं आहे वाटून, खलबत्ता माझ्याकडे नाही आहे म्हणून. यानंतर मी एक वाटी घेतलेली आहे आणि एक भांडं घेतलेलं आहे, पाटी म्हणजे. त्यामध्ये आता मी वाटीच्या सहाय्याने, मेजरमेंटच्या सहाय्याने मी पीठ घेणार आहे. तर मी हे धपाट्याचं पीठ आहे. मी भाजणीचा व्हिडिओ उद्या घेऊन येईल वाटल्यास, जर तुम्हाला हवा असेल तर. अतिउत्तम धपाटे होतात ह्याचे. मी बऱ्याच वेळा ट्राय केलेला आहे आणि ही रेसिपी तुमच्यासोबतसुद्धा शेअर केली आहे. ह्या दिवसामध्ये असं खमंग पदार्थ खाऊ वाटतात कारण की बाहेर पाऊस सुरू असतो त्यामुळे. तर मी टोटल बहुतेक तीन वाट तीन साडेतीन वाटी पीठ घेतलेलं आहे.
तर छान असं हां अजून एक वाटी घेतली म्हणजे चार वाटी टोटल झालेलं आहे आपलं हे पीठ पीठ साडेचार वाटी पीठ झालेलं आहे. तर ह्यामध्ये आता थोडंसं मी ते हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूणचं वाटण घेतलेलं आहे. तर अद्रक नव्हतं म्हणून मी स्किप केलं आहे. तुमच्याकडे असेल तर आवर्जून घाला, खूप छान टेस्ट येते. यानंतर मिक्सरच्या भांड्याला ज्या आजूबाजूला झाकणाला वगैरे लागलेलं असं ते व्यवस्थित काढून घ्यायचं. यानंतर यामध्ये मी आणखीन थोडं मीठ घालून घेणार आहे. चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकता. तर मी ह्यामध्ये दोन चमचे मीठ अजून ॲड केलेलं आहे. वाटण करताना एक चमचा घातलं होतं. यानंतर आपण आता धपाटे करणार आहोत, यामुळे ह्याच्यामध्ये मी एक चमचा ओवा घालून घेणार आहे आणि एक चमचा जिरं घालून घेणार आहे. तर हे पीठ थोडं जास्त आहे, साडेचार वाटी म्हणजे जरा जास्तच आहे, त्यामुळे मी हे जे मेजरमेंट आहे ते जास्त घेतलेलं आहे. तुम्ही जर कमी घेतलं तर तुम्ही कमी घेऊ शकता, ओवा जिरं वगैरे अर्धा अर्धा चमचा घातला तरी चालतं. मी हे पाच ते सहा माणसाचं पीठ मळून घेत आहे. यानंतर अर्धा चमचा हळद आणि भरपूर कोथिंबीर घालायची, यामुळे आपले जे धपाटे आहेत ना अतिउत्तम लागतात. त्याचबरोबर आज धपाटे बनवताना मी कांद्याचा वापर करणार आहे. तर बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे. ह्यापेक्षा बारीक चिरता येत असेल ना तर तुम्ही मी जसं चिरला आहे तसा न चिरता अत्यंत बारीक जर चिरला ना तर अतिउत्तम. यानंतर सर्व हे मिश्रण जे आहे एक जीव करून घेऊया. यानंतर थोडं थोडं पाणी घालत घालत आपण हे पीठ मळून घेऊया. आपलं भाकरी करताना जसं पीठ मळतो त्या पद्धतीने आपण हे मळून घ्यायचं आहे, कारण की धपाटी ही थोपटून करायची असतात त्यामुळे. यानंतर जे आपलं मिक्सरचं भांडं आहे ना ते स्वच्छ धुवून वगैरे घेऊया, कारण की थोडंसं चटपटीत तिखट असलेले धपाटे चांगले असतात. थोडंसं तरी तिखट कशाला वाया जाऊ द्यायचं, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि ते पुरेपूर वापरलं पाहिजे. खाऊन माजावं पण टाकून माजू नये असं म्हणतात, त्या प्रकारे सगळं मी व्यवस्थित पुसून वगैरे घेतलेलं आहे. यानंतर छान असं मी आता हे पीठ मळून घेणार आहे. तर यामध्ये आपल्याला मोहन वगैरे घालायची काही गरज नाही. जर आपण तव्यावर जास्त वेळ ठेवले मंद आचेवर तर कडक होतात. आमच्या घरामध्ये सगळ्यांना मऊ धपाटे आवडतात आणि जर दुसऱ्या टायमिंगला खायला गेलं की ते आपोआप कडक होतात, त्यामुळे अत्यंत कडक करायची पण गरज नाही. ज्यांना हवीच आहेत त्यांनी तव्यावरती थोडंसं एक दोन मिनिट जास्त शेकलं ठेवलं तर छान असं कडक कुरकुरीतसुद्धा होतात. यानंतर आता आपला माझा हा गोळा मळून होत आलेला आहे. तर छान असं मळून घ्यायचं, हाताला वगैरे पीठ लागेल सगळं काढून घ्यायचं आहे. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल, माझा आवाज जर सर्वप्रथम ऐकत असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला एक लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि छान छान कमेंटही करा. तुम्हीसुद्धा असे धपाटे वगैरे करून खाता का किंवा काय काय बनवता असे चमचमीत पदार्थ मलासुद्धा कळवा, कारण मीसुद्धा ते करून रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेलच.
ते छान असं आता आपलं पीठ हे मळून झालेलं आहे. यानंतर थोडंसं पाण्याचा हात अजून लावून घेऊन अजून थोडंसं मळून घेणार आहे आणि आपलं आता हे पीठ मी झाकून ठेवणार आहे. छानपैकी पीठ आपलं आता भिजण्यासाठी. तर जास्त वेळ नाही, अगदी वीस मिनटं ठेवलं झाकून तरीही चालतं. रेस्ट द्यायची पिठाला, छान असं मस्तपैकी भिजलं जातं ते. यानंतर आता मी ह्याच्यासाठी धपाट्यावर खायला कोण कोण मटकीची उसळ करतं, कोण चवळीची उसळ करतं, पण आज मी जे भिजवलेले पावटे असतात त्यांची उसळ करणार आहे. अतिउत्तम होते. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आधी घातली होती वाटतं, त्यानंतर टोमॅटो, यानंतर कांदे, दोन बारीक चिरलेले कांदे आहेत, एक टोमॅटो आहे, यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे आणि मस्त असं आता हे मी कच्चंच मिश्रण घेणार आहे वाटून, कारण की आपण आता परतताना जरा जास्त वेळ परतायचं, छान असं मग हे भाजलं जातं. तर बघू शकता अशा प्रकारे. यानंतर आता आपण बघूया, मी एक छोटी कढई घेतली आहे, गॅसवर ठेवली आहे. छान असं गरम झाल्यानंतर कढई त्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. तेल छान गरम झाल्यानंतर तर हे कापण्यात तळलेलं तेल आहे, त्यामुळे त्यामध्ये खसखस थोडीशी उतरलेली आहे. तर तेल छान तापल्यानंतर मी तेलामध्ये राई, जिरे आणि कढीपत्ता याची फोडणी घालून घेणार आहे. मस्त असं आता हे फोडणी छान चटकल्यानंतर तर ही छान चटकावी यासाठी मी आणखीन परतून घेत आहे. म्हणजे छान अशी चटकल्यानंतर यामध्ये आपल्याला आता जे आपण वाटण केलं आहे मिक्सरच्या जारमध्ये, तुमच्याकडे अद्रक असेल तर जरूर त्या वाटणामध्ये घाला. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी स्किप केलेलं आहे. मला अद्रक फार आवडतं, खूप छान लागतं, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी ते स्किप केलं होतं. तुमच्याकडे असेल तर घाला, खूप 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 अप्रतिम टेस्ट येते. तर यामध्ये आता मी फक्त लसूण खोबरं जे सेपरेटली होतं ते सुद्धा घालून घेतलेलं आहे. अगदी जास्त नाही, एकच चमचा घालून घेतलेला आहे. यानंतर आपलं जे मिक्सरच्या भांड्यामध्ये केलेलं वाटण होतं ते घालून घेणार आहे. तर सगळं भांडं मी असं पालथं केलेलं आहे त्या कढईमध्ये आणि यानंतर छान असं परतून घेत आहे. छान आपला हा मागचा सगळा कच्चा आहे, त्यामुळे अतिशय असं बारीक गॅसवर छान असं मस्त सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. छान असं आपला ह्या सर्व मसाल्याचा ना कच्चापणा सगळा दूर होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. तर तुम्हाला कोणती धपाट्यासंग उसळ आवडते कमेंट करून जरूर कळवा. तरीही मी हे सांगण्याचा प्रयत्न करेल की तुम्ही ही पावट्याची उसळ जरूर करून ट्राय जरूर करून खा, खूप छान लागते, अतिशय भन्नाट लागते. तरीही मी म्हणून तर मी ही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे ह्या रेसिपीचा. काहीतरी नवीन असावं आणि खावंही मस्त वाटतं. यानंतर मी ह्यामध्ये आमच्या घरातले जो चटणी असते, चटणी पावडर, ती घालून घेतलेली आहे एक चमचा. यानंतर अर्धा चमचा हळदी पावडर घालून घेणार आहे.
थोडासा रंग येण्यासाठी अर्धा चमचा हळदी पावडर घातलेली आहे. यानंतर थोडीशी अगदी किंचितशी धना पावडर घातलेली आहे, जास्तीत जास्त अर्धा चमचा असेल. यानंतर मस्त आता हे परतून घेऊया. अगदी ह्याला जास्त बाहेरचे मसाले घालायची गरज नाही, कारण की कांदा टोमॅटोची ग्रेव्ही अतिउत्तम होते. घरातली जी चटणी पावडर असते त्यामध्ये सर्व प्रकारचे गरम मसाले वापरलेले असतात, यामुळे ह्याचा सुगंध खूप छान येतो आणि आपली भाजी जी आहे ना अतिउत्तम लागते. तर मस्त असं आता हे मी परतून घेत आहे आणि बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दिसत आहे ह्या जो मसाल्याचा आहे तो टेक्स्चर बदललेला आहे, रंग बदललेला आहे, छान असा आपला तो मसाला भाजला गेलेला आहे. यानंतर ह्यामध्ये हे मोड आलेले पावटे जे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर हे पावटे मी एक दिवस आधी भिजत घातले, त्यानंतर बांधून ठेवले, छान असं मोड आल्यानंतर अर्धा तास पाण्यात ठेवले. यानंतर ह्याचे जे वरचे जे दाणे असतात ते काढून घेतले. तर अशा प्रकारे ह्याची प्रोसेस असते. खूप उशीर लागतो ह्या पावट्याला सोलायला, पण जेवढंच आपण मेहनत घेऊ तेवढं फळ खूप चांगलं असतं म्हणतात ना, त्याच पद्धतीने खूप छान चविष्ट आपली ही उसळ तयार होते. तर ह्यामध्ये मी पावटे घालून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि छान परतून घेत आहे. यानंतर ह्यावरती आपण झाकण ठेवून छान असं शिजून द्यायचं आहे थोडंसं पाणी ओतून. तर अर्ध फुलपात्र पाणी ओतायचं आहे आपल्याला, ह्याची काही ग्रेव्ही करायची नाही आहे, सुक्कंच ठेवायचं आहे उसळ पद्धतीत, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी ओतून घेणार आहे मी. जे आपलं भातवडी आहे ती व्यवस्थित निघावी एवढंच. तर बघू शकता तुम्ही आपले फक्त पावटे भिजतील एवढंच मी पाणी ओतून घेतलेलं आहे. तर छान असं आता अजून एक जीव करून घेऊया, म्हणजे सगळीकडे चटणी मीठ मसाला जो आहे सगळीकडे लागला जाईल. यानंतर ह्यावरती मी थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि मस्त असं आपलं आता हे जे पावटे आहेत शिजवून घ्यायचे आहेत. खूप छान टेस्टी होते आपली ही पावट्याची उसळ, जरूर तुम्ही पण ट्राय करा, अतिउत्तम होते. यानंतर ह्याच्यावर झाकण ठेवून फक्त सात मिनिट, पाच ते सात मिनिट ही शिजवून द्यायची आहे. यानंतर तुम्ही बघू शकता अप्रतिम होत आहे आपली ही पावट्याची उसळ. तर सात मिनटं झाल्यानंतर मी हे झाकण काढत आहे. तर बघू शकता खूप छान ह्याचं टेक्स्चर वगैरे आलेलं आहे. यानंतर आणखीन वरून कोथिंबीर घालून घेते, कारण की ती सगळी कोथिंबीर आतमध्ये मुरली गेली आहे पहिलीवाली. तर मला कोथिंबीर अशी वरून असेल ना तर खूप आवडते. तर बघू शकता तुम्ही समोरून सुद्धा जवळून सुद्धा, हा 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 अप्रतिम ना. तर मला माहितीच आहे अप्रतिमच, मला तर फार आवडते. तुम्ही पण बनवून खा जरूर. तर बघू शकता आणखीन एकदा जवळून <laughs> पावट्याची उसळ.
तर मोड आलेल्या पावट्याची उसळ आपली झाली आहे. तर आता आपण धपाटे करायला घेऊया. तर धपाटे करण्यासाठी मी मी पोलपाट घेतलेला आहे. तर पोलपाटावरती आपण धपाटेही थापटून घेणार आहोत. त्यासाठी मी एक आता रुमाल किंवा एखादं सुती कापड आपण घ्यायचं आहे. तर मी आता हे धोतरचं कापड घेतलेलं आहे. तर हे न वापरलेलं चांगलं नवं करू आपलं हे कापड होतं. तर यानंतर ह्यावरती मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. तर आपलं जे कापड आहे ना ते छान असं ओलं असायला हवं. यानंतर तुम्ही बघू शकता आपलं पीठ धपाट्याचं छान असं भिजलेलं आहे. यानंतर मी ह्यातला आपण भाकरी करतो तेवढा हुंडा घ्यायचा आहे. तर छान असं आता आपण थोपटून ह्याची धपाटे करून घेणार आहोत. तर बघू शकता मस्त असा आपण सर्व बाजूने हे धपाटं थोपटून घ्यायचं आहे. तर धपाटे करायला अगदी सोपं आहे. जर तुम्हाला मोठे मोठे धपाटे जमत नसतील तर छोटी छोटी केली तरीही चालतात, अगदी आपल्या हाताएवढी. आणि धपाट्याची जर भाजणीचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल, भाजणी पिठाचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर कमेंट करून जरूर कळवा. मी तुम्हाला म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ तोच घेऊन येईल. तर छान असं आपलं हे बघू शकता धपाटे आपलं झालं आहे, धपाटा झालेला आहे. तर हे माझं पहिलं धपाटा आहे. तर छान असं झालेलं आहे, छान चिकटसुद्धा आहे, मस्त आहे पीठ, मस्त झालेलं आहे. यानंतर आता ह्यावरती पाच बोटाने, जे एका बोटाने पाच खड्डे घ्यायचे करून, ह्यामुळे ना आपलं धपाटं आतपर्यंत शिजलं जातं, असं आपले माझे आजी माझी आई म्हणायचे. तर मी पण त्याच पद्धतीने केलेले आहेत, अगदी पारंपरिक पद्धतीने आपले हे धपाटे केलेले आहेत. यानंतर तवा छान गरम झालेला आहे. यावरती मी थोडंसं पाणी शिंतडून बघितलं तर पाणी कसं नाचत होतं इकडून तिकडून बघितलेच तुम्ही. यानंतर मग ह्यावरती तेल टाकलं छान असं आणि मग वरून धपाटं सोड काढून घ्यायचं आहे. तर धपाटं कसं काढायचं तर दोन्ही हातात आपण ते रुमाल घ्यायचा आहे आणि ते टाकायचं आणि अलगद आपण काढून घ्यायचं आहे. जर हे पहिलं धपाटं होतं म्हणून व्यवस्थित जरा निघालं, पण दुसरं तिसरं धपाटं ज्यावेळी निघत नसेल त्यावेळी वरून थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा, जसं आपण भाकरीला लावतो ना त्या पद्धतीने. यानंतर आता मी दुसरं धपाटं थोपटून घेत आहे. तर बघू शकता वरती गॅसवरती आपलं पहिलं धपाटं छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे मस्त असं. तर धपाटं हे सर्व बाजूने एकसारखं थोपटून घ्यायचं आहे. मग आधी सुरुवात जर मध्यभागापासून केली तरीही चालते. छान असं आपलं हे जर हे मोठी मोठी धपाटे जमत नसतील तर अगदी आपल्या हाताएवढी तळ हाताएवढीसुद्धा छोटी छोटी केली ना धपाटे तरीही चालतात. आणि ह्यामध्ये तुम्ही कांदा मी तर घातलेला आहे, पण तुम्हाला खिसून जर काकडी आणि गाजर घालायचं असेल तर घालू शकता, खूप छान होतात.
यानंतर आपण बघूया बघूया आता धपाटा भाजला आहे का. तर खालच्या बाजूने छान असं आपलं खरपूस धपाटा भाजलं गेलं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा आता मी पलटी मारलं आहे आणि तेल सोडून भाजून घेणार आहे. छान असं आता दुसऱ्या बाजूने पण खरपूस भाजला आहे.
आणि ह्या बोटाच्या सहाय्याने जी चार पाच वेजं घेतली आहेत त्यामुळे ना ब आपलं जे धपाटं आहे ते छान असं आतपर्यंत भाजलं जातं आणि ते घेतात सगळेजण, त्यामुळे मी पण घेतलेला आहे.
एक मिनटात तेलसुद्धा भाजून निघतं. तर मी छान असं आता बाजूला काढून घेतलं आहे. यानंतर आता आपण दुसरं धपाटं टाकून घेणार आहोत. तेल लावायची सारखं सारखं गरज नाही, फक्त धपाटं टाकलं की कडेने तेल सोडायचं, यामुळे आपले धपाटे व्यवस्थित भाजले जातात.
बोटाने वेजं पडलेले आहे. छान असं बघू शकता खरपूस असं भाजलं गेलं आहे.
अतिशय तेलाचा वापर करायचा नाही.
यानंतर दुसऱ्या बाजूने पण भाजताना भाजायला टाकून टाकायचं, म्हणजे पलटी मारायचं.
जर तुम्ही तूप खात असाल तर तूपसुद्धा लावू शकता, खूप छान लागतं तूपसुद्धा लावल्यावर. मी तेलाचा वापर केलेला आहे.
यानंतर बाजूने तेल सोडायचं आणि झाकण ठेवायचं. यानंतर बघू शकता आपलं धपाटं छान भाजलं, मी बाजूला काढून घेतलं आहे.
तर छान असं आता बा कडेने बघू शकता तुम्ही, मी तेल नंतर सोडलं आणि मग झाकून झाकण ठेवलं.
यानंतर दुसरं धपाटं आपण ह्याच्यावरती का टाकून घेऊया.
आता आपलं ते भाजून झाल्यानंतर मी दुसरं आणखीन धपाटं टाकलेलं आहे.
तर दोन्ही हाताने व्यवस्थित कापड पकडायचं, त्यामुळे आपलं धपाटे छान पडतं.
तर बघू शकता रुमाल जर निघत नसेल पहिल्या का टाकल्या टाकल्या तर थोडंसं वरनं पाण्याचा शिंतोडा द्यायचा.
आणि कापड व्यवस्थित ओलं ठेवायचं शक्यतो, त्यामुळे आपले धपाटे जे आहेत ते कपड्याला चिटकत नाहीत, अगदी इझिली निघून जातात.
आपण भाकरी लावतो त्या पद्धतीने पाणी लावायचं आणि काढायचं, तर अलगद निघतं मग कापड ते. तर अशा पद्धतीने आपली सर्व धपाटे मी करून घेतलेले आहेत.
तर मस्त असं दुसरं धपाटंसुद्धा मी भाजून घेत आहे. अशाच पद्धतीने दुसरंसुद्धा टाकून घेणार आहे.
तुम्ही पण करा, मस्त खा, आनंदी राहा.
तर असंच मी बाकीचे पण धपाटे करून घेणार आहे.
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा.
मस्त असे धपाटे आणि पावट्याची उसळ आणि दही, मस्त असा आमचा बेत होता.
त्याचबरोबर आजची रेसिपीही कशी वाटली कमेंट करून कळवा. काही चुका झाल्या असतील तर नक्कीच तुम्ही त्या चुकांवर माफ करा आणि हसू नका.
त्याचबरोबर मकाची कणसंसुद्धा होती, ती म्हणजे एक काही शिजवलेली काही भाजलेली. तर मस्त असा आमचा आजचा मेनू होता.
आपला हा व्हिडिओ झालेला आहे कंप्लीट. तर बघू शकता मस्त अशी मी धपाटे घेतला आहे.
तुम्हाला कसा वाटला आमचा मेनू, तुमचा काय होता तेही कमेंट करून कळवा.
त्याचबरोबर थोडीशी पावट्याची उसळ आणि दही.
धन्यवाद. भेटू पुन्हा छान असा छान अशी रेसिपी घेऊन.
तर दही धपाटे हे दह्यासोबतसुद्धा खातात, काहींना उसळ लागते. आमच्या घरातल्यांचे थोडेसे चसले जास्त आहेत, त्यांना उसळ लागते मटकीची, चवळीची. पण आज मी वेगळं ट्राय केलं आहे, वाल पावट्याची उसळ केलेली आहे, ते पण त्याला मोड आलेल्या वालपावट्यांची. तर मस्त खा, आनंदी राहा. आजचा मेनू माझा पहा वाटल्यास तुम्हाला खोटं वाटत असेल तर. मस्त असे आपले धपाटे आहेत गरमागरम भरपूर सारे, आणि त्याचबरोबर त्यांचा आकारसुद्धा बघू शकता, त्यांची जाडीसुद्धा बघू शकता. त्याचबरोबर वालपावट्याची उसळ, त्याचबरोबर भाजलेल्या मकाचं कणीस आणि शिजवलेली मकाची कणसं. तर मग आता जाता जाता चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.